नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे सुनंदाताई कनसे. सुनंदाताई कनसे यांनी व्हॉट्सअपवरती पाठवलेला आहे की बंद गळ्याचं पेपर कटींग दाखवा. तर त्यांनी साईज पाठवलेली आहे चाळीस आणि बेचाळीस. तर आज आपण चाळीस आणि बेचाळीस साईज बघणार आहोत. सर्वात आधी मी चाळीस साईज दाखवणार आहे की बंद गळ्यासाठी आपल्याला शोल्डर मुंड्यामध्ये काय काय चेंजेस करायचे असतात. तर इथं मी वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे, म्हणजेच प्लास्टिकचा कापड घेतलेला आहे. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे आणि सर्व साईजचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहे. तसेच कटोरी, prince cut, four tucks, boat neck, boat नेकमध्ये कटोरी boat neck, prince cut boat neck, four tucks boat neck, one बंद गळ्याचे, ड्रेसचे, नऊवारी साडीचे असे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. आणि तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला फोनवरून सविस्तर माहिती दिली जाते, जेणेकरून मापं कसे घ्यायचे आणि काय काय तुम्हाला आपल्या जे पेपर पॅटर्न आहे त्यामध्ये चेंजेस करायची बिलकुल गरज येत नाही. तर तुम्हाला हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचे आहे. आणि पेपर पॅटर्नवरून ब्लाऊज बसण्याची शंभर टक्के गॅरंटी आहे. तर इथं मी वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे. सर्वात आधी आपण टिक करून घेऊयात. इथं क्रॉसमध्ये हा कापड आहे, तर मी इथे सरळ लाईन मारून घेते. उंची मोजून घेऊयात. त्यांनी पूर्ण मापं दिलेले नाही, उंची मी माझ्या हिशोबाने टाकणार आहे. चौदा इंच तयार, त्यात एक इंच प्लस करायचं म्हणजेच पंधरा इंच. पंधरा इंचवरती आपण इथं टिक केलेला आहे. आता चाळीस साईज आहे. चाळीस साईजसाठी बंद गळ्यासाठी मी शोल्डर घेणार आहे साडेआठ इंच. आणि तुम्ही जर अंगावरून माप घेतलेलं असेल, जेवढं आपलं शोल्डर येतंय तेवढं आपल्याला माप घ्यायचं आहे. जसं तुमचं शोल्डर येत असेल सोळा इंच, त्याचा निम्म करायचा आहे आठ इंच आणि त्यामध्ये प्लस करायचं आहे अर्धा इंच. अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी आपण प्लस करत असतो. तर इथं मी साडेआठ इंच शोल्डर घेतलेला आहे. मुंडा घेऊयात आठ इंच. घडीचं माप घेऊयात. चाळीस साईज आहे, चाळीसचा चौथा भाग दहा इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. शिलाई मार्जिन तुम्ही तुमच्या हिशोबाने दोन इंच सुद्धा घेऊ शकता. आता उंची, बऱ्याच महिलांची चाळीस साईजची उंची तयार पंधरा इंचही असते, साडे चौदा इंचही असते. जशी तुमच्या ब्लाऊजची उंची असेल, जेणेकरून पंधरा असेल तर तुम्ही एक इंच त्यात प्लस करायचं आहे. तर मी ते चौदा इंच तयार घेतलेली आहे, त्यात एक इंच प्लस करून पंधरा इंचवरती टिक केलेला आहे. तर आता आपल्याला अर्धा इंच या साईडला असं टिक करून घ्यायचं आहे. क्रॉसमध्ये लाईन मारून घेऊयात. गळा रुंदीचं माप टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
पाच इंच मी इथे गळा रुंदी घेणार आहे. पाच ते साडेपाच इंच आपल्याला गळा रुंदी घ्यायची. एक इंचवरती टिक केलेला आहे. तुम्हाला जर हा भाग लहान हवा असेल तर गळा रुंदी थोडी जास्त घ्यायची. हा भाग जर तुम्हाला मोठाच हवा असेल तर गळा रुंदी ही कमी घ्यायची आहे. ठीक आहे, वाटलं तर हा भाग मोजून घ्यायचा आहे. आता हा जो भाग आहे हा साडेतीन इंच येतोय, सव्वा तीन इंच येतोय, तर तयार होऊन सव्वा दोन इंच येणार आहे. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने जेवढा हा भाग हवा असेल त्यात एक इंच प्लस करायचा आणि गळा रुंदी टाकून घ्यायची. शक्यतो पाच ते साडेपाच इंच गळा रुंदी आपल्याला घ्यायची असते. अशा पद्धतीने गळ्याला आकार दिलेला आहे. आता आपण एक इंच गळा का घेतला, कारण अर्धा इंच आपलं हे शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे. गळा अगदी हलका पसरट येणार आहे. आता आपल्याला डाऊन करून घ्यायचंय अर्धा इंच. अशा पद्धतीने इथे क्रॉसमध्ये लाईन मारायची, कारण बंद गळा आहे. बंद गळ्यासाठी आपल्याला मुंड्याच्या साईडने अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं असतं. तर इथं आपल्याला दीड इंचवरती शेप देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी शेप दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. हा आहे पाठीमागचा भाग. आता कमरेचं माप घेऊयात. चाळीस साईज आहे, तर कंबर बऱ्याच महिलांचं छत्तीस असतं, अडतीस असतं, तर मी ते छत्तीस इंच घेणार आहे. एक इंच पाठीमागचा टक्स आणि दीड इंच शिलाई मार्जिन. तुमचं जेवढं काही कंबर असेल त्याचा चौथा भाग करायचा आहे. पाठीमागच्या टक्ससाठी एक इंच आणि दीड इंच रेग्युलर शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने पाठीमागचा भाग तयार झाला आहे. आता बंद गळ्याचे वयस्कर महिलाच घालतात असं नाही, बंद गळ्याचं पेपर पॅटर्न पण येतं आपल्याकडे. तुम्हाला जर हवं असेल तेही मिळून जाईल. बंद गळा प्लस इथं पाठीमागे डिझाईन सुद्धा तुम्ही घेऊ शकता तुमच्या हिशोबाने. आता पाठीमागचा टक्स जर तुम्हाला पूर्ण बंद घ्यायचं असेल तर पाठीमागचा टक्स घ्यायचा आहे आपल्याला साडेचार इंच, चार, सव्वा चार, साडेचार असं घेऊ शकतात. आणि पाठीमागे पूर्ण बंद ठेवायचं असेल तर टकची उंची सहा ते साडेसहा इंच घ्यायची. मी ते सहा इंच घेतलेली आहे. हा आहे आपला बंद गळ्याचा पाठीमागचा भाग आणि चाळीस साईज आहे. ही आहे चाळीस साईज. आता आपण हा पाठीमागचा भाग कट करून घेणार आहोत. इथं आपला हा पाठीमागचा भाग कट झालेला आहे आणि हाच भाग ठेवून आपण पुढचा भाग कट करणार आहोत.
अशा पद्धतीने मी हे ठेवून घेतलेलं आहे. आता पाठीमागच्या भागापेक्षा आपल्याला पुढच्या भागात उंचीमध्ये अर्धा इंच प्लस करून घ्यायचं असतं. ही आहे प्रॉपर उंची आणि हे आहे अर्धा इंच. अर्धा इंच मोजूनच घ्यायचं आहे. इथे अर्धा इंचावरती मी टिक करून घेतलेला आहे. तर इथं मी गळा रुंदीवरती टिक केलेला आहे. ही गळा रुंदी आपल्याला उपयोगात येणार नाही, फक्त गळा रुंदी इथं आपण टिक केलेला आहे. हा जो गळा आहे मी फक्त टिक करून घेतलेला आहे. आता हा भाग आपण साईडला ठेवून देऊयात. सर्वात आधी मुंड्याला शेप देऊन घेऊयात. अशा पद्धतीने इथं जवळजवळ दीड इंच सेम आलं पाहिजे, जवळजवळ दीड इंच, अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिनमध्ये जातं आणि तिथून खाली थोडं एक इंच आपल्याला सेम कापड आला पाहिजे, तेव्हाच बाहीचा जॉईन व्यवस्थित दिसतो. तर दीड इंचापासून पुढे खाली आपल्याला हा आकार द्यायचा आहे. आता गळ्याची उंची, पुढच्या गळ्याची उंची बघूयात आपण. पुढचा गळा आहे समजा साडेसहा इंच, तर सात इंचावरती टिक करायचा आहे आणि तुमचा आहे सहा इंच, साडेसहा इंचावरती टिक करायचा आहे. गळ्याची उंची त्यांनी लिहिलेली नाही. पाच इंच आपण गळा रुंदी घेतली तरी तरी पाच इंच गळा रुंदी घेऊयात आणि बॉक्स तयार करून घेऊयात. आता तुमच्या मनात एक प्रश्न तयार झाला असेल की आपण जर एवढी गळा रुंदी घेतली तर गळा हा पसरट होऊ शकतो, नक्कीच पसरट होऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, गळा पसरट होऊ नये त्यासाठी आपण दीड इंच मायनस करून घेत आहोत. किती इंच मायनस केलंय? दीड इंच. कुठं मायनस केलंय ते व्यवस्थित बघायचं आहे, व्हिडिओ स्किप न करता बघायचं आहे, जेणेकरून तुमच्या जे मी मापं सांगते ते लक्षात येते. दीड इंच मी इथे मायनस केलेला आहे. समजा आपण जर आहे तीच गळा रुंदीला आकार दिला तर गळा काय होईल, आपला पूर्ण पसरट होईल आणि चेस्ट दिसेल. तर आपला गळा पसरट होऊ नये त्यासाठी आपल्याला इथून इतकं दीड इंच मायनस करून घ्यायचं आहे. गळ्याला शेप देऊन घ्यायचा आहे. इथं मी गळ्याला शेप देऊन घेतलेला आहे. क्रॉसपट्टी साडेतीन इंच, तीन इंचावरती एक टिक करून घेऊ आणि इथंही तीन इंच. इथं कमरेचं माप टाकून घेऊ, छत्तीस साईज, छत्तीसचा चौथा भाग आणि दीड इंच. सरळ लाईन मारून घेऊयात. जे तीन तीन इंचावरती आपण टिक केलंय तिथे मी सरळ लाईन मारून घेते. अगदी सोपी पद्धत मी दाखवून राहिली तुम्हाला. इथे आपण टिक करून घेतलेला आहे आकार. हा क्रॉसपट्टीचा आकार आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगत आहे. बघू शकता दोघं साईडला तीन तीन इंचावरती टिक केला आणि वरती इथं थोडं अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलंय, जेणेकरून आपल्याला आकार देता येईल.
तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला क्रॉसपट्टीचा आकार देऊन दाखवलेला आहे. तीन इंच तीन इंच आणि लाईन मारून घेतलेली आहे आणि आपल्याला क्रॉसमध्ये हा आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता आपल्याला कटोरीसाठी हे मोजून घ्यायचं असतं. बरोबर अकरा इंच आलेला आहे. अकराच्या निम्म साडेपाच इंच होतं. तरी टेप आपल्याला असा फोल्ड करायचा आहे अशा पद्धतीने आणि इथून अर्धा किंवा एक इंच, मी इथे एक इंच घेतलेली. लहान माप असेल तर अर्धा इंच घ्यायचे, मोठं माप असेल तर एक इंच घ्यायचे. आता आपल्याला काय करायचं आहे, आकार द्यायचा. हे बघा, कटोरीचा आकार इथं आपण जे टीक केलेलं असतं त्यामध्ये सुद्धा आकार आला तरी चालेल, पण क्रॉसपट्टीच्या निम्म प्लस अर्धा ते एक इंच घ्यायचे. तर आपण आकार देऊया. इथून आपल्याला बंद गळ्यासाठी अडीच इंच घ्यायचं आहे. बंद गळ्याचं जे माप असेल त्यासाठी आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे. जसं रेग्युलर आपण दोन इंच घेतो तर यासाठी मी अडीच इंच इथे मोजून घेतलेला आहे आणि कटोरीला शेप देऊन घेतलेला आहे. बघू शकता अतिशय सुंदर असा शेप आलेला आहे. आपण क्रॉसपट्टीच्या निम्म प्लस एक इंच घेतलेलं आहे, एक इंचला बरोबर शेप आला आहे. समजा आपण अर्धा इंचला जर घेतला तर अशा पद्धतीचा आपला शेप येईल. तर जो मी शेप देऊन घेतलेला आहे तो मला अगदी व्यवस्थित शेप वाटत आहे. क्रॉसपट्टीच्या निम्म प्लस एक इंच, चाळीस साईज आहे म्हणून आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, जेणेकरून क्रॉसपट्टीच्या निम्म आणि एक इंच. तर इथं आपला पुढचा भाग सुद्धा टीक झालेला आहे. तर आता आपण कट करून घेऊयात. हे गळारुंदी खालच्या साईडला मायनस करायला विसरायचं नाही. वरती आपण गळारुंदी मायनस केलेली नाही. गळारुंदी फक्त आपण कटोरीला शेप देतो त्या ठिकाणीच मायनस केलेली आहे. इथंही व्यवस्थित शेप द्यायचा आहे क्रॉसपट्टीला. अशा पद्धतीने आपली क्रॉसपट्टी इथं निघालेली आहे आणि मुंड्याचा पार्टही निघालेला आहे. आता आपण कटोरी वाढवून घेऊयात. कटोरी वाढवताना आपल्याला चारही बाजूने जागा सोडायची आहे. आहे तशीच आपण टिक करून घेऊयात. ही आहे आपली लहान कटोरी. हिच्यावरून मोठी कटोरी आपल्याला टिक करायची असते. दीड इंच, अर्धा इंच. मोठी जर चेस्ट असेल तर दीड इंच घ्यायचं आहे, नाहीतर सव्वा इंच घेतलं तरी चालेल, म्हणजे एक इंच आणि दोन पॉईंट. इथं पाव इंचवरती टिक केलेला आहे मोठ्या कटोरीसाठी, चाळीस साईजच्या मापासाठी.
कटोरी मोजून घेऊयात. साडेनऊ इंच येत आहे, साडेनऊच्या निम्म सव्वा चार इंच येतं. तर मी इथं टेप फोल्ड करून घेतलेला आहे आणि मोजून घेतलेला आहे दोन इंच. कटोरी वाढवण्याची पद्धत सुद्धा आपली अतिशय सोपी आहे. इथं आपल्याला रेष मारून घ्यायची. तर इथं अशा पद्धतीने आपण चाळीस साईजची ही कटोरी तयार केलेली आहे. कटोरी कट करून घेऊयात. अतिशय सुंदर अशी कटोरी तयार झालेली आहे, अगदी गोल गरगरीत. मी तुम्हाला कटोरी फोल्ड करून सुद्धा दाखवते. दीड इंच रुंदीचा आपल्याला टकची रुंदी ही दीड इंच घ्यायची, उंची तीन इंच घ्यायची. अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. आणि कटोरी बघू शकतात किती सुंदर अशी गोल कटोरी आलेली आहे आपली इथं. तर ही आहे चाळीस साईजची कटोरी. तर आता आपण बाही कटिंग बघणार आहोत. बाहीची उंची हे त्यांनी दिलेलं नाही, मी माझ्या पद्धतीने बाहीची उंची घेणार आहे. चाळीस साईज आहे. तर आपण तयार बाही पाच इंचची घेऊयात. तर सहा इंचावरती टिक करायचे. आता कसं सहा इंच कट केलं आपण, टिक केलं, अर्धा इंच शिलाई मार्जिन खाली, अर्धा इंच वरती, बघू शकता तुम्ही. ही आहे पाच इंच तयार. अर्धा इंच अस्तर जॉईन करण्यासाठी, अर्धा इंच बाहीवरती शोल्डरला जॉईन करण्यासाठी. घडी बसते की बघून घेऊयात आपण. तर इथं आपल्याला लाईन मारून घ्यायची. बाहीचं घडीचं माप बघूयात. चाळीस साईज आहे, चाळीसचा चौथा भाग दहा इंच, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. आता आपली ही तयार बाही आहे पाच इंच, तर मी ते पावणे तीन इंचावरती टिक करून घेते. एक अडीच इंचावरती टिक करायचं, एक पावणे तीन इंचावरती, पण आकार आपल्याला पावणे तीन इंचावरतीच द्यायचा आहे. अशा पद्धतीने मी बाहीला आकार दिलेला आहे. दंडघेर, तुमचा जो काही दंडघेर असेल तो तिथं टिक करायचा आहे. मी तर चाळीस साईज आहे म्हणून साडेसात इंच घेत आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन.
प्रत्येकाचा साडेसात येईल असं नाही. ही आहे चाळीस साईजची बाही. तर अशा पद्धतीने आपण इथं बाही टिक केलेली आहे. बऱ्याचशा ताईंना बाहीविषयी खूप कन्फ्युजन असतं, प्रॉब्लेम असतात. तर बाहीचा व्हिडिओ भरपूर आपण बाहीचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, ते व्हिडिओ बघा. बाहीचे चार्टसुद्धा मी टाकलेले आहेत, किती इंच घडीसाठी, किती इंच म्हणजे किती इंच शिलाई मार्जिनसाठी आपण किती इंच घडी घेतली पाहिजे. अशा पद्धतीने ही बाही कटिंग केलेली आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने चाळीस साईज बंद गळ्याचं पेपर कटिंग बघितलेलं आहे आणि आपल्याला चाळीस साईज बंद गळ्याचं पेपर कटिंगसाठी सुनंदाताई कनसे यांची आपल्याला मेसेज आलेला होता, रिक्वेस्ट होती, त्यांच्या रिक्वेस्टवरून आज आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.